फुले शाहू आंबेडकरी चळवळीचा सामाजिक कार्यकर्ता युवा नेता मिलिंद भाऊ कोलते यांचा वाढदिवसानिमित्त आज दिनांक 10 जून 2024 रोजी शंकरराव चव्हाण शासकीय दवाखान्यामध्ये रुग्णांना फळ वाटप करून त्यांनी त्यांचा वाढदिवस साजरा केला व नवतरुण युवकांना त्यांनी आवाहन केलंय की वाढदिवसानिमित्त गोरगरीब लोकांना मदत केलेली पाहिजे, असं त्यांनी सर्व तरुणांना सल्ला दिला व त्यांनी समाजकार्यामध्ये प्रत्येक तरुणांनी योगदान दिलं पाहिजे असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. या वाढदिवसानिमित्त मित्रमंडळी या ठिकाणी मित्रमंडळ उपस्थित होते. विद्यार्थी आघाडी शहराध्यक्ष RPI Prashant भाऊ कांबळे, संकेत कांबळे, आदित्य कोलते, बंटी तेलंग, सौरभ शिंगारे, विनोद डाकोरे, अनिल डाकोरे, आकाश बनसोडे, रामजी डाकोरे, अमोल तारू, जयपाल कोलते, चेतन हनवते, सोनू कोलते उपस्थित होते. जनतेचा आवाज 24x7 न्यूजसाठी विनोद डाकोरे, प्रतिनिधी, नांदेड ग्रामीण.
आज माझ्या वाढदिवसानिमित्त शासकीय रुग्णालय येथे रुग्णांना फळ वाटप करण्यात आले. त्यानिमित्त मला खूप समाधान वाटले. गोरगरिबाची मदत करण्याची खूप माझी इच्छा आहे. तरी आमच्या परीनं आम्ही स्वतः इथं येऊन फळदान वाटप केले. त्यात खूप मला समाधान वाटले. माझे मित्रमंडळी सर्व माझ्यासोबत आले आहेत. तरी सर्वांना सांगतो की गोरगरिबाची जेवढी होईल तेवढी
नेते आहात, या पिढीचे सामाजिक कार्यकर्ते आहात. याबद्दल नवतरुणांना तुमचा वाढदिवसानिमित्त काय संदेश आहे?
नवतरुणांना एवढं मी आवाहन करतो की सर्वांनी गोरगरिबाची मदत केली पाहिजे. आपल्या कष्टातून थोडंसरी समाजासाठी कार्य केलं पाहिजे. आपण जर समाजासाठी कार्य केलं तर समाज सुधरेल, अशी आमची इच्छा आहे.